ऐन खरीप हंगामाच्या तोंडावर यवतमाळमध्ये शेतकऱ्यांना बोगस बियाणांची विक्री केली जाते. कृषी विभागानं मारेगाव तालुक्यातील चिंचाळा या ठिकाणी छापा टाकून 78 बोगस बियाणांची पाकिटं जप्त केली आहेत. विलास चिकटे असं या आरोपीचं नाव आहे. त्याने स्वतःच्या घरात हा बोगस बियाणांचा साठा लपवून ठेवला होता. दुष्काळी परिस्थितीमुळे येवल्यातील शेतकरी हरिभाऊ लासुरे यांनी आपली पेरूची बाग तोडून टाकली आहे. तर झाडांना पाणी कसं आणि कुठून द्यायचं या विवंचनेतून त्यांनी हे टोकाचं पाऊल उचललंय. सध्या नाशिकच्या येवल्यामध्ये दुष्काळी परिस्थिती आहे आणि याचा फटका फळबागांना बसतोय. उजनी धरणातून भीमा नदीमध्ये पाण्याचा विसर्ग सुरू करण्यात आलेला आहे. सकाळी 9:30 वाजता धरणातून भीमा नदीमध्ये पाणी सोडण्यात आलंय. या पाण्यामुळे सोलापूर शहरासह पंढरपूर, सांगोला त्याचप्रमाणे नदीकाठच्या गावांचा पाण्याचा प्रश्न मिटणार आहे.
दिसते.
वाशिम शहराला पाणी पुरवठा करणाऱ्या एक बुर्जी प्रकल्पामध्ये केवळ 15% एवढाच पाणीसाठा शिल्लक आहे. नगर परिषदेकडून शहरातील नागरिकांना 10 दिवसांआड पाणी पुरवठा केला जातोय. नियमित पाणी मिळत नसल्याने नागरिकांची पाण्यासाठी पायपीट होते. तर नागरिकांनी जपून पाणी वापरावं असं आवाहन नगर परिषद प्रशासनाकडून करण्यात आलं आहे.